आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan with Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण केळशीमध्ये जातो आहे. केळशीमध्ये आता शिमगा उत्सव सर्वीकडे आपल्या कोकणात आहेच. तर त्याचप्रमाणे केळशीत संकासुर अशा मोठ्या प्रमाणात खेळ खेळतात. तर ते बघूया कशा प्रकारे असतं, ते आपल्याला आता केळशीतच बघायला मिळेल. तर आपण जाऊया आता केळशीमध्ये. तर म्हणजे आपण आता निघालोय आपल्या बाईकवरून केळशीला.
दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसांचा खेळ होतो ह्यो शिमगा.
तर म्हणजे आपण आता केळशीला इथे आलो आहे मावशीच्या इथे. तर मधून केळशीमधून येतानाचा थोडासा व्हिडिओ करणार होतो, पण काय गावातमध्ये रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मी एकटाच आलो आणि मोबाईल पण धरू शकलो नव्हतो. तर आपण आलो आहे आता आणि इथे सुरुवात होते, ते संकासुर जवळच आहेत. तर बघूया कशा प्रकारे ते खेळ खेळतात. तर आपल्याला बघायचं आहे आता, आपण जाऊया आता बघण्यासाठी. तर आपण आता निघणारच आहोत. तर इथे काका पण आहेत. काका आता इथून हां आपण आता आलो आहे.
खेळ बघायला.
आता काका पण निघाले इथे. आता कुठे जाणार आहेत?
आता इकडे वाडीत खेळ येत आहे ना आता.
वाडीत. हां, इथून आता कुठे फिरणार परत?
आता आपल्या इकडे येईल.
आपल्याकडे इथून जाऊन येऊया आपण.
जाऊन ये.
आपल्या घरी पण इथे मावशीच्या इथे येणारच आहे आता. तर बघूया आपण, सर्वजण तयार झालेत. तर हे बघा, या बहिणी पण तयार झाल्यात सर्व. राजूदादा पण आहे. जाऊया ना? मावशी तयार झाली काय? येतो जाऊन. हां, मावशी तयार होते, तर आपण तोपर्यंत जाऊन येऊया पुढे. तर मंडळी आपण जाऊन येऊया आता, बघूया किती जण आहेत ते. तर मंडळी आपण आता इथे केळशीमध्ये आलो आहे आणि बघतोय कसे काही जण कसे तयार झालेत. तर आपल्याला बघायला मिळतं आहे की इथे एक पोरग्याने हिचा वेश केलेला आहे.
तरी पण आता एवढे जण थांबलेत येऊन, नंतरला अजून सुरुवात होणार आहेत. तर बघूया आपण थोड्या वेळाने संकासुर पण बाहेर निघतील आता. आपण बघतोय हे,
आमचे घराशी हाय शिमगा, आमचे घराशी हाय शिमगा, 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
तर आपण बघतोय हे संकासुर असे तयार झाले. इकडे काही पोरं त्यांना चिडवण्याचा प्रयत्न करतायत, त्यानंतरला मग त्यांना मारायला जातात. तर आपण बघतोय कशा प्रकारे संकासुरांना पोरं चिडवतायत. आणि हे बघा संकासुर पण जातात कसे
सण शिमग्याचा आलाय रे आमचे गावा.
आपल्यासमोर बघायला मिळतोय. तर म्हणजे बघतोय हे संकासुर असे तयार होऊन आलेत. तर आपण हे बघतोय केळशी गावातील संकासुर कसे तयार झालेत. तर म्हणजे आपण इथे आलोय आणि इथे बघतोय आता सर्व आलेत. तर संकासुर वगैरे येतात. तर आपण बघतोय आता की घरी आले इथे. तर आपण बघूया हा कार्यक्रम कसा होतोय तो. आपल्याला तर ह्या दिवशी आज संकासुराचा कार्यक्रम सर्व बघायला मिळणार आहे.
गवळण सोडू. ए महेश, ए महेश, नको वाजवू बासरी, अरे कान्हा अरे कृष्णा, नको वाजवू बासरी, मला जायचं मथुर बाजारी, मला जायचं मथुर बाजारी. अरे कान्हा अरे कृष्णा, नको वाजवू बासरी, अरे कान्हा अरे कृष्णा, नको वाजवू बासरी, मला जायचं मथुर बाजारी, मला जायचं मथुर बाजारी.
एका जनार्दनी थोडं मला दुधाचं पडलंय थोडं, एका जनार्दनी थोडं मला दह्याचं पडलंय थोडं. एका जनार्दनी थोडं मला दुधाचं पडलंय थोडं, एका जनार्दनी थोडं मला दह्याचं पडलंय थोडं. घरी गेल्यावर मोडेल सासूबाई, घरी गेल्यावर मोडेल सासूबाई, मला जायचं मथुर बाजारी, मला जायचं मथुर बाजारी. हरे कान्हा हरे कृष्णा नको वाजवू बासरी, हरे कान्हा हरे कृष्णा नको वाजवू बासरी, मला जायचं मथुर बाजारी, मला जायचं मथुर बाजारी. हरे कान्हा हरे कृष्णा नको वाजवू, मला जायचं मथुर बाजारी.
तर मंडळी आपण बघतोय आता आपल्याकडे संकासुर कसे येत आहे ते आपल्याला आता बघायला मिळालं आहे. तर आता मावशी आता इथे पूजून घेते सर्वांना आता.
जय श्री कालभैरव महाराज. आपण बालगोपाळ घेई त्या दत्ता कोळ्यांच्या घरी आलो. त्यांचा साधा नवस एक नारळ, पावशेर साखर, पावशेर गुलाल आपल्या चरणाशी हजर केलेला आहे. त्यांची राणी स्वारी, शेती बाती, धंदा व्यापारात बोल भलाईत आपण पाठी सादर उभा असावा. वर्षात नमस्कार.
तर मंडळी आपण आता बघितलं इथे काकांची ते म्हणजे मावशीच्या इथे आता कार्यक्रम कसा चालू होता ते आपण सर्व बघितलं. तर मंडळी आपण केळशीमध्ये आलो होतो आणि केळशीमधील हा कार्यक्रम आपण आज बघितला. तर त्याचबरोबर केळशीतील संकासुर हा पण आपल्याला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.